साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर BA Chaure sir, सन्माननीय सुभाषजी केकान, सन्माननीय संतोषजी दहिफळे, समन्वयक सन्माननीय डॉक्टर कानडे सर, उपस्थित आपण सर्व मान्यवर. मला जाणीव आहे खूप उशीर झालेला आहे आणि वेळही झालेला आहे. बाळासाहेबांना पण त्यांच्या दुकानामध्ये जायचं आहे. बाकीचे जरी नोकरदार असले तरी बाळासाहेबांना मात्र काम आहे, त्यांना दुकानामध्ये जायचं आहे. परंतु आनंद होतो जेव्हा आम्ही माजी विद्यार्थ्यांना बघतो, आमची छाती भरून येते. आणि ते अमरीश मिश्राचं एक पुस्तक होतं, त्या पुस्तकामध्ये जी काय ते सुरुवातीला ज्यांना आपण अर्पण पत्रिका, तर त्याच्यामध्ये ते एक वाक्य त्यांनी दिलेलं आहे की ऐसा कहाँ से लावू की तुझसा कहू जिसे. मग इथे जे सुधीर बसलेलं आहे, पिंटू बसलेले आहेत, ॲडव्होकेट खेडकर बसलेले आहेत, मरकड साहेब बसलेले आहेत, हे सगळे आमच्यासाठी एकदम असे मौल्यवान हिरे की ज्यांच्यामुळं ऊर्जा मिळाली आम्हाला आणि आमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा काळ खूप सुंदर गेला. जर तुम्ही नसते तर आम्हाला काय मजा होती ना, आम्हाला काय किंमत होती, काहीच नाही ना. तुम्ही होते म्हणून आम्ही आनंदी होतो आमच्या प्रोफेशनमध्ये 30-35 वर्षांच्या. की आणि ही जी ऊर्जा आजही तुम्ही आमच्याकडे बघता, म्हणता की सर्व वाटत नाही म्हातारे झालेत म्हणून, तर ही जी ऊर्जा ही तुमच्याकडूनच मिळालेली ऊर्जा आहे. तर आत्ता बाळासाहेबांनी खंत व्यक्त केली की संख्या कमी आहे. व्हॉट्सॲपवरती आपला ग्रुप तयार झालेला आहे आणि इथं बसल्या बसल्या मी फेसबुकवरती पण आपला ग्रुप केलेला आहे आता, की जनता महाविद्यालय आणि बाबूजी आव्हाड महाविद्यालय माजी विद्यार्थी संघ. आणि तुमच्या सगळ्यांच्या वतीने शब्द देतोय, भले 6 महिन्यांनी आपला एक मेळावा होईल, परंतु त्या मेळाव्याला जास्त नाही पण किमान 500 माजी विद्यार्थी हजर राहिले. आत्ता जो व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपला पण आपले जे मित्र असतील, कुणी भेटला की त्याला सांगायचं तेवढं जॉईन हो. फेसबुकला जो ग्रुप केलेला आहे, कुणी भेटला की त्याला सांगायचं तेवढं त्या फेसबुकच्या ग्रुपला तू जॉईन हो. या निमित्ताने तुम्हाला पण तुमचे आयुष्यातले जे सुंदर दिवस तुम्ही घालवलेले आहेत, त्या काळातले सगळे मित्र आणि त्या काळातल्या सगळ्या मैत्रिणी यांची भेट होईल, जुन्या आठवणींना उजाळा होईल. आणि माणसाला काय असतं रे, माणसाला आपलं फक्त मन तरुण ठेवायचं असतं. वय तर वाढतच असतं, पण मन जर तरुण ठेवलं तर आपलं शरीरही आपोआप तरुण राहील. तर तुमच्या सगळ्यांच्या वतीने यांना शब्द देतो की 6 महिन्यानंतर जो मेळावा होईल तो किमान माजी विद्यार्थ्यांचा होईल. या ठिकाणी बोलवलं, सन्मान केला आणि तुम्ही ऐकून घेतलं त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर सचिव श्री सुभाषजी केकान यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करा.
बाबूजी आव्हाड महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय चौरे सर, महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष आणि माजी विद्यार्थी संघाचे अध्यक्ष आदरणीय अविनाश भाऊ मंत्री, माजी विद्यार्थी संघाचे सहसचिव आदरणीय मोरगावकर सर, संतोष भाऊ. खरं म्हणजे माजी विद्यार्थी संघ हा आपण निव्वळ नॅकच्या ऑडिटसाठी करत नाही आहेत किंवा नॅकला सामोरं जाण्यासाठी करत नाही. खऱ्या अर्थानं आपल्या महाविद्यालयाचं जे काही आउटपुट्स काय आहे हे नॅकला हवं आहे, नॅकला देखील पाहायचं आहे का खरं यांचं आव्हाड महाविद्यालयाचं आउटपुट प्रोडक्ट काय मिळालेलं आहे. तर खरं म्हणजे हे आपल्या रूपानं जे काही आपण समाजामध्ये काम करतो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतो, हे खरं म्हणजे आउटपुट आहे. आणि तेच आउटपुट एक अविनाश मंत्री असेल, तेच आउटपुट बाळासाहेब जिरेसाळ असतील, तेच आउटपुट बंडू पाटील पाठक असतील, तेच आउटपुट संतोष भाऊ असतील. आणि खरं म्हणजे हे चांगलं आउटपुट देणं ही खरी महाविद्यालयाची जबाबदारी आहे. आणि ह्या सगळ्या जबाबदारीला त्या दिशेवर घेऊन जाण्याचं काम आपल्या या सर्व माजी विद्यार्थी संघाच्या सदस्यांचं आहे. आव्हाड महाविद्यालय म्हणून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, व्यापारी, कृषी, राजकारण, समाजकारण, साहित्य या सगळ्या क्षेत्रात अत्यंत भरीव आणि मोठं योगदान आहे. ते आपल्याला कोणालाही विसरून चालणार नाही. 60 वर्षाच्या काळात जवळपास 3 पिढ्या, 4 पिढ्या, आता एका आमच्या माजी विद्यार्थी संघाच्या सदस्यांना सांगितलं की माझे वडील देखील होते, तर खरं म्हणजे काहींचे आजोबा देखील असतील आणि पंजोबा देखील असतील का ते या महाविद्यालयामधनं पदवीधर झाले आणि त्यांची नातवंड परतंड आजच महाविद्यालयामध्ये कदाचित खालच्या वर्गामध्ये शिकत असतील. तर खरं म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातलं जे काही योगदान आहे आव्हाड महाविद्यालयाचं ते प्रचंड मोठं आहे आणि पुढे अधिक ते चांगलं घेऊन जाण्याचं काम, त्यांना योग्य दिशा दाखवण्याचं काम या माजी विद्यार्थी संघाच्या सदस्यावर, आपल्या सर्वांच्या योगदानावर त्याचं यश अवलंबून असणार आहे. आणि म्हणून आपल्याला वेगळ्या पद्धतीने अजून वेगळ्या वाटेला जाऊन काय काम करता येईल, जसं संतोष रावांना चांगलं उदाहरण दिलं, चांगलं सांगितलं, जलसाक्षरता अभियान असेल किंवा सोलर असेल किंवा पुनर्भरण असेल, तर या सगळ्या दृष्टिकोनातून वेगळा विचार आपल्या सगळ्यांनाच करण्याची गरज आहे. याबरोबरच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर जे काही नवं बदलत आहे, तर असा एखादा आता अविनाश भाऊ सारखे चांगली बोलणारी माणसं आहेत, चांगला वैचारिक, आपल्यात पण देखील सगळे वैचारिक लेव्हलवर काम करणारी माणसं आहेत, तर संतोषराव अशी ही जी काही वैचारिक चळवळ आहे ती अगदी आपण आव्हाड महाविद्यालयावरचा ताण, या प्राचार्यावरचा ताण, व्यवस्थापनावरचा ताण कमी करून आपण काही करू शकतो का? कारण या प्रक्रियेमध्ये यांच्याबरोबर काम करायचं म्हणल्यावर आपण अतिरिक्त करू शकत नाही त्यांच्याशिवाय. म्हणून असं एखादं आपल्यातलं काही नेटवर्क उभं करता येईल का?
समजा उदाहरणार्थ जलसाक्षरतेवर एखादं काम करायचं असेल तर सगळा एक मोठा ग्रुप करा, त्याच्यावर एक लिंक टाका, फेसबुक लाईव्ह करा, नाही तर ग्रुप व्हिडिओ कॉल करा, त्याच्यावर एखादं चर्चासत्र एक तासाचं असेल, अर्धा तासाचं असेल, ज्यांना ज्यांना जॉईन होता येईल ते होतील. आणि महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातून जी काही माजी विद्यार्थी असतील तर त्या ठिकाणी कार्यरत अनेक उच्च पदावर आहेत, अनेक वैचारिक पातळीवर काम करतायत, ते देखील अशा प्रकारचं नेटवर्क आपल्याला वापरता येईल का? आणि त्याचं एक जडणघडण समाजामधले, त्याच्यामध्ये बाबूजी आव्हाड महाविद्यालय, त्याच्यामध्ये पार्थ विद्या प्रसारक मंडळ हे कार्यरत असेल आणि ते आयडेंटिफाय पद्धतीनं या राज्यात काम करू शकेल.